नमस्कार मित्रांनो, मी राजू साथळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत की नोंदणीकृत दस्ताची नोंद सातबारा उतार्यावर कधीपर्यंत करणे आवश्यक असतं. कारण की आता तुम्ही बघितलं असेल की आता जो निर्णय दिलेला आहे त्यामुळे तुकडेबंदी कायद्याअंतर्गत रजिस्ट्रेशन तर होतं, म्हणजे नोंदणीकृत आपल्याला रजिस्ट्रेशन करता येतं, पण ती जी नोंद आहे ती सातबाऱ्यावर होत नाही. का होत नाही की कारण की आपण तुकडेबंदी कायद्याचा उल्लंघन केलं असतं किंवा तुकडेबंदी कायदा तोडण्यात आला असतो. जेव्हा प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जेव्हा तुकडा विकण्यात येतो तेव्हा त्याचं रजिस्ट्रेशन तर होऊन जातं आणि जेव्हा आपण सातबाऱ्यासाठी आपण तलाठ्याजवळ आपण त्याची रजिस्ट्रेशन वगैरे देऊन आपण नोंद लावण्यासाठी सांगतो तेव्हा ती तिथे आपली सातबाऱ्यावर नोंद होत नाही. तर आपल्या महाराष्ट्रात आता भरपूर असे प्रकरण प्रलंबित आहेत की ज्यांच्या नोंदी झालेल्या नाहीत आणि त्यांच्या सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न निर्माण होतो की जर नोंदी होत नाही तर आपल्याला जी नोंदणीकृत दस्ताची नोंद असते ती सातबाऱ्यावर कधीपर्यंत करणे आवश्यक असतं. परत दुसरं म्हणजे जर एक जमीन रजिस्ट्रेशन खरेदी खताने दोन वेळा विकली गेली असेल तर नेमकी काय होईल, कारण की याच्यात हाच प्रॉब्लेम येतो की एखाद्याने विकली आणि सातबाऱ्यावर नोंद न झाल्यामुळे तो दुसऱ्याला पण विकून जातो. तर अशा वेळी नेमकी काय प्रॉब्लेम येणार आहे आणि कशा प्रकारे आपण त्या प्रॉब्लेमला सामोरे जायचं आहे त्याची या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहे. परत जर तलाठ्याने जुन्या नोंदणीकृत दस्ताची नोंद घेत नसेल तर आपण काय केलं पाहिजे, असे पण दस्ता आहेत मित्रांनो. सध्याची स्थिती आपण बघितली तर आता चालू स्थितीमध्ये सातबाऱ्याची नोंद होत नाही, पण पूर्वी पण असे बरेच खटले आहेत की त्यांची अजून नोंद झालेली नाहीये, तर त्यांनी काय करावं याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे सगळीच माहिती तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, दैनंदिन जीवनात अशा बऱ्याच गोष्टी घडत असतात की ज्याच्या कायद्याशी संबंधित येतो, त्याबद्दलची माहिती घेण्यासाठी आपण कायद्याचे पुस्तक, लेख वाचण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्यांची जी भाषा असते ती आपल्याला समजण्यासारखी नसते. मग दुसरा पर्याय आपल्याला काय असतो की आपण वकिलाचा सल्ला किंवा मार्गदर्शन घेण्याचा, पण बहुतेक वेळा असं होतं की त्याची जी फीज असते ती आपल्याला परवडणाऱ्यासारखी नसते. त्यामुळे आपण कायद्याची माहिती देणारे जे विशेष म्हणजे ती माहिती सामान्य व्यक्तीला पण समजेल अशा भाषेमध्ये आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण टाकत असतो. म्हणून आपण जेणेकरून आपली जी हक्काची कायद्याची माहिती आहे ती सामान्य लोकांना पण समजली पाहिजे. ही माहिती आपणास जर कायदेशीर वाटली, जर फायदेशीर वाटली तर नक्कीच तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया. जो आपला पहिला प्रश्न आहे की आता आपण पहिला प्रश्न आपण घेऊया, त्याचा आहे म्हणजे नोंदणीकृत दस्ताची सातबाऱ्यावर जर कधीपर्यंत नोंद करणे आवश्यक असतं, त्याचं आपण उत्तर बघितलं तर खरं तर कोणत्याही कायद्यात दस्त रजिस्टर जे करण्यात येतं त्यापासून सातबाऱ्यावर नोंद करण्यासाठी निश्चित असा कालावधीची मर्यादा नमूद कुठेच केलेली नाहीये. त्यामुळे कोणताही दस्तऐवजी जो दस्तावेज आहे त्याची नोंदणी झाल्यानंतर सातबाऱ्याला नोंदणी करण्यासाठी तलाठी कार्यालयामध्ये आवश्यक ते कागदपत्र देऊन तात्काळ पाठ्यपुरवठा करणं गरजेचं असतं. जर आपण खरेदी केलेल्या जो खरेदी दस्त्याची नोंद लागोलाग सातबाऱ्यावर करून घेतली तर अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागत नाही. आता कोणत्या अडचणी आपल्याला येतात ते पण आपण बघूया. आपण जे दुसरा प्रश्न आहे तो आपण घेऊया. जर आपला दुसरा प्रश्न आहे की एखाद्याच्या खरेदी खताची नोंद सुमारे 10 ते 20 वर्ष जर सातबाऱ्या सदरी झाली नाही तर खरेदी खत रद्द होते का? मित्रांनो, बरेच वेळा असं होतं की आपण खरेदी खत करून घेतो आणि नोंद आपण रजिस्टर्ड ऑफिसला करून घेतो. खरेदी खताने घेतलेली नोंद ही जमीन सुद्धा आपल्या ताब्यात असते, परंतु काही कारणांमुळे नोंदणी केलेल्या दस्ताची सातबाऱ्यावर नोंद होत नाही, म्हणून आपण पाठपुरवठा करत नाही. त्यामुळे विकत घेतलेल्या जमिनीचा सातबारा जो सदरी नोंद करून राहून गेलेली असते, कधी कधी गोष्टीला अनेक वर्ष उलटून पण जातात. मग आपल्या लक्षात येते की विकत घेतलेल्या जमिनीचा सातबारा आपल्या सदरी नोंद झालेला नाही, त्यामुळे अद्यापही त्या सातबाऱ्यावर मूळ मालकाचेच नाव तिथे असते. त्यामुळे एखादा जर अतिहुशार जो विक्रेता असतो तो काय करतो की दुसऱ्याला ती जमीन विकून टाकू शकतो. ही गोष्ट आपल्या लक्षात येईल तेव्हा फारच आपल्याला उशीर झालेला असतो. मग आपण काय करावं, आपल्याला जेव्हा समजतं त्याच्यानंतर आपल्याला आपण काय केलं पाहिजे त्याची आपण माहिती घेणार आहे. असाच एक प्रकरण झालेलं होतं, त्याची मी तुम्हाला सविस्तर म्हणजे थोडक्यात माहिती सांगतो. अशी जी गोष्ट आहे ती पर्वतरावांची आहे. पर्वतरावांनी आपल्या स्वतःचं नाव 2 एकर शेत जमिनी खरेदी केली होती. दुय्यम निबंधक कार्यालयात त्या दस्ताऐवजी मुद्रांक शुल्क भरून त्यांनी नोंदणी सुद्धा केलेली होती. महिन्याभरात पर्वतरावाचा अपघात होऊन त्यांची स्मरणशक्ती कमी झाली व ते अंथरुणाला मिळून राहिले. त्यामुळे त्यांनी एक खरेदी केलेल्या जमिनीचा सातबारा उतार्यावर नोंद करू शकले नाही. त्यामुळे त्यांचा पाठपुरावा त्यांना करता आला नाही. दिवसे मागून दिवस गेले, वर्षामागून वर्षे निघून गेली. कधीतरी त्यांच्या मुलाच्या हाती तोच जो खरेदी खत आहे ते त्यांच्या हाती लागलं. मुलाने आपल्या वडिलाच्या बाबतीत त्या याबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की कधीतरी 10-12 वर्षापूर्वी जमीन खरेदी केल्याने त्यांनी त्यांना सांगितलं. मग त्याने मुलाने त्या गट नंबरचा सातबारा काढून बघितला, पाहिला तेव्हा त्याला मुलाला लक्षात आलं की अजूनही मूळ मालकाचं नाव त्या सातबाऱ्यावरच म्हणजे आहे. त्यामुळे पर्वतरावाच्या मुलाने सदरच्या खरेदी खताची प्रत जोडून सातबारावर पर्वतराव यांचं नाव लावण्यासाठी अर्ज केला. परंतु तलाठ्याने काय केलं, त्यावर कुठलाही कारवाई केली नाही, कारण सदर जो खरेदी खत होतं ते जुनं झालेलं. आता आपण बघूया की जर खरेदी खत जुनं झालं असेल आणि जर तलाठी सातबाऱ्यावर नोंद लावण्यासाठी जर घेत नसेल तर आपण काय करायचं आहे. आता आपण जो आपला प्रश्न आहे, जो खरेदी खताने एखादी जमीन जर किंवा मिळकत जर दोनदा विकली गेली तर आपण काय करायचं, कायद्याने त्या मिळकतीवर कोणाचा हक्क असेल. तर मित्रांनो, पर्वतरावाची ही गोष्ट आपण असंच पुढे नेऊया म्हणजे तुम्हाला सगळीच माहिती व्यवस्थित समजेल. या परिस्थितीमुळे मूळ मालकाने त्या जमिनीचा पुन्हा विक्री केली. सदर जमिनीची विक्री होताना केलेल्या पेपरचा नोटिशीला पर्वतरावांचा वकिलामार्फत नोटीस पाठवून हरकत घेतली, त्यांनी ती हरकत घेतली. तसेच सदर व्यवहारासाठी तलाठी कार्यालयात अर्ज आल्यानंतर पर्वतरावाच्या मुलाने तलाठी कार्यालयात सुद्धा हरकती अर्ज दिला, परंतु प्रकरण नायब तहसीलदार यांच्याकडे गेले. आल्यानंतर त्यांनी इतकी वर्ष नोंद का करून घेतले नाही असा प्रश्न पर्वतरावांना विचारला.
पर्वतरावांनी सारी परिस्थिती त्यांना सांगितली, परंतु नायब तहसीलदारकडून फेरफार अर्जाला मंजुरी देण्यात आली नाही. त्यामुळे नंतरच्या खरेदी खताचा जो फेरफार होता अर्जाला मंजुरी देण्यात आली. त्यानंतर जी खरेदी खताची नोंद सातबारा सदरी करण्यात आली. आता पर्वतराव यांच्या मुलाकडे काय करावे हा असा प्रश्न त्यांना निर्माण झालेला. असा प्रश्न आता आपण एक दुसरा पण बघूया की एखाद्या जुन्या खरेदी खताची राहिलेली नोंद तलाठी घेत नसेल तर काय करावं? नोंदणी कायदा 1908 मध्ये असलेल्या तरतुदीप्रमाणे ज्यांनी सर्वप्रथम खरेदी खत नोंदविले असेल त्याचेच खरेदी खत ग्राह्य धरले जाते. त्यामुळे सर्वात प्रथम केलेल्या व्यवहाराची नोंद सातबाऱ्यात करण्यात येते. परंतु या ठिकाणी हा नियम लक्षात न घेता दुसऱ्या खरेदी खताचा फेरफाराला मंजुरी देण्यात आली होती. त्यामुळे आता पर्वतरावाच्या एकच मार्ग उरला होता, तो म्हणजे नायब तहसीलदारांनी दिलेल्या आदेशाविषयी प्रांत अधिकाराकडे यांच्याकडे अपील दाखल करणे. याबाबत पर्वतरावांच्या बाजूने निर्णय लागू शकतो व सातबारी सदरी त्यांचे नाव सुद्धा तिथे लागू शकते किंवा अशा प्रकारे दिवाणी न्यायालयात सुद्धा आपल्याला दाद मागता येते. म्हणजे जर तुमचा जो फेरफार आहे तो तुम्ही प्रांत साहेब आहेत त्यांच्याकडे पण तुम्ही अपील करू शकतात किंवा तुमचं दिवाणी न्यायालय असेल तिथे पण जाऊन तुम्ही अपील करू शकतात. कारण की तुम्हाला मी जो कायदा सांगितला जो 1908 मध्ये ही तरतूद आहे की जो सर्वात प्रथम खरेदी खत ज्या जमिनीचं झालं असेल आणि त्याचाच फेरफार हा ग्राह्य धरला जातो. जो सेकंड टाइम जो झालेला असेल त्याचा फेरफार ग्राह्य धरला जाणार नाही, म्हणजे त्याचा सातबाऱ्यावर सदरी नाव चढणार नाही. भले तुमचा फेरफार 10-20 वर्ष जरी जुना असेल तरी तो तुमचाच फेरफार तिकडे ग्राह्य धरला जाणार आहे, तुमचंच नाव सातबाऱ्यावर तिथे लावण्यात येणार आहे. आता आपण बघूया की नोंदणीकृत खरेदी खतामध्ये जुना झाला तर त्याची किंमत किंवा जी पत कमी होते का, किंमत वगैरे काय कमी होते का? मित्रांनो, या ठिकाणी एकच गोष्ट लक्षात येते की दस्त किती जुना झाला तरी तो काय म्हातारा होत नाही, अशी तरतूद कुठल्याही कायद्यात नाही की खरेदी खता जुनं झालं म्हणून खरेदी खताचे नाव रेकॉर्डला नोंद करण्यात कोणताही कायदेशीर बाधा येत नाही किंवा अशा दस्ताची किंमत सुद्धा कुठेच कमी होत नाही. म्हणजे तुम्हाला मित्रांनो समजलं असेल जो आपण आजचा टॉपिक घेतलेला, कारण की जो आजच्या या स्थितीमध्ये प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा जे कमी क्षेत्र असेल त्यांचे दस्त तर होऊन जातात, पण काय होतं की आपल्याला जो सातबारावर आपलं नाव चढवायचं असतं तिथे आपलं नाव चढत नाही. त्यामुळेच आजचा आपला हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ही माहिती पोहोचली पाहिजे की आपला जर या प्रकारे जर आपली अडचण असेल तर आपण कशा प्रकारे त्याला सामोरे जायचं आहे आणि आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला अजून याच्यात जर काही शंका असतील तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहा, तुमचे काही जे प्रश्न असतील तरी तुम्ही लिहू शकतात. आणि मी जो डिस्क्रिप्शन सबस्क्राईबच्या साईडला जो जॉईन बटन आहे तिथे मी माझा व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्हाला कॉल चार्जेस तुम्ही भरले असतील तर तुम्ही माझ्याशी डायरेक्ट कॉलवर बोलू शकणार आहेत. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.